नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 जानेवारी सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजून गेलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री किंवा या आठवड्यामध्ये 20 ते 26 जानेवारी दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम गेल्या आठवड्याचं पावसाची नोंदी पाहिलं तर नागपूरमध्ये हलक्या पावसाची नोंद झालेली आहे. या व्यतिरिक्त पुण्यातही पाऊस पडला पण त्याची नोंद झालेली नाही. पण या ठिकाणी हलकाच पाऊस होता किंवा राज्याच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या थेंबांच्या नोंदी झालेल्या आहेत किंवा हलक्या थेंब पडलेले आहेत. पण हवामान विभागाच्या पर्जन्यमापक जे आहे त्या ठिकाणी याच्या नोंदी झालेल्या नाहीत. यानंतर थंडीचं बोलायचं झालं तर राज्यात थंडी पुन्हा एकदा येते. नागपूरमध्ये सर्वात कमी आज तापमान होतं. त्यानंतर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राचे काय भाग असतील या ठिकाणी तापमानात घसरण दिसते. मध्य महाराष्ट्रातील तापमान थोडंसं घसरलेलं आहे, मात्र अजूनही सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तर मध्य महाराष्ट्राचा भाग आहे आणि कोकणाचा भाग आहे, तापमान सरासरीहून थोडंसं जास्त आहे. त्यात महाबळेश्वर, त्यानंतर डहाणू आणि मुंबईच्या आसपासच्या काही भागांचा अपवाद आहे ज्या ठिकाणी तापमान सरासरीच्या आसपास आहे. बाकी विदर्भात तापमान सरासरीहून कमी, मराठवाड्यात सरासरीच्या आसपास तापमान हे पाहायला मिळते. आणि या आठवड्यातील स्थिती पाहिली तर सध्या तरी उत्तरेकडचे थंड वाऱ्यांचे प्रवाह अजून 1 ते 2 दिवस राज्यात कायम राहण्याचा अंदाज दिसतोय. थोडेसे तापमान म्हणजे जे आत्ता जे आहे तापमान तसंच राहील. काही ठिकाणी 10 अंश सेल्सिअसहून, जे ग्रामीण भागात 10 अंश सेल्सिअसहून तापमान कमी होऊ शकतं. ते खास करून उत्तरेकडील भाग असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार, तसेच इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये अशा प्रकारे एकेरी तापमान ग्रामीण भागात पाहायला मिळू शकतं. पण पुढील 2 दिवसात ही शक्यता आहे. पुन्हा एकदा नवीन पश्चिमी आवर्त येणार आहे. इकडे साधारणतः आत्ता या ठिकाणी आहे तो साधारणतः 22 तारखेपासून इकडे उत्तर भारताकडे त्याचा प्रभाव दिसेल. त्यामुळे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील येणारे वारे हे उत्तर भारतात एकत्र मिसळतील आणि याच वाऱ्यांमुळे उत्तरेकडचे थंड वारे राज्यात येणार नाहीत, अडथळा निर्माण होईल. त्यामुळे पुढील साधारणतः 22 तारखेपासून असं म्हणू शकतो की आपण पुन्हा एकदा तापमानात हलकीशी वाढ होणार आहे. हे आपण पहाटेच्या थंडीबाबत किंवा पहाटेच्या तापमानाबाबत बोलत आहोत. त्यानंतर ही सिस्टीम पुढे गेल्यानंतर पुन्हा एकदा 25-26 तारखेच्या आसपास राज्यात उत्तरेकडचे थोडेसे थंड वारे येतील. त्यामुळे पुन्हा एकदा हलकीशी थंडी उत्तर महाराष्ट्र, त्यानंतर विदर्भाचे काही भागांमध्ये पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळू शकते. पण सध्या तरी 2 दिवसानंतर तापमान किंवा थंडी ही कमी होणार आहे. पावसाची शक्यता या आठवड्याभरात राज्यात कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.